किचन टूरचा व्हिडिओ भरपूर आवडलेला आहे तुम्हाला आणि त्यातच एका ताईंची कमेंट्स आली होती की मला ना तुम्ही फ्रीजचा डिटेल असा व्हिडिओ थोडासा बनवून द्या आणि मला सांगा त्याबद्दल थोडीशी माहिती. सो हा जो डोलारा आहे ना, तुम्हाला खरोखरच जर आवश्यक असेल, मोठी फॅमिली असेल तरच घ्या, नाही तर तुम्हालाच तो भारी पडणार आहे आवरायला. तर इकडे आता फ्रीज बघू शकताय, जवळजवळ साडेपाच फूट आहे तो, माझ्या उंचीपेक्षाही मोठा आहे. त्यानंतर मेड फॉर इंडिया असं या ठिकाणी लिहिलेलं आहे, म्हणजे टॅग आहे तो. आणि इकडच्या बाजूला कंपनी दिलेली आहे फ्रीजची आणि त्याखाली बरोबर दिलेलं आहे त्यांनी की ग्लोबल नंबर वन. त्यानंतर एटी थ्री पर्सेंट तो कन्व्हर्टेबल आहे फ्रीजमध्ये, म्हणजे एक तृतीयांश भाग त्याचा होऊ शकतो फ्रीजमध्ये आणि बाकीचा आपण फ्रीजर यूज करू शकतो. त्यानंतर भरपूर या ठिकाणी असं दिलेलं आहे त्यांनी आणि दहा वर्षाची वॉरंटी आहे त्याला. त्यानंतर मोठा असा आईस मेकर आहे त्यामध्ये आणि इकडच्या बाजूला पण दिलेला आहे त्यांनी की फ्रीज फ्रीजर आणि त्यानंतर मॅजिक झोन आहे त्यामध्ये, ऑटो सेट आहे, त्यानंतर पॉवर कूल आहे आणि टर्बो आयसिंग आहे. त्यानंतर थ्री सेकंडमध्ये लॉक होणारा हा फ्रीज आहे. तर सो वरचा हा जो भाग आहे ना, यामध्ये सुद्धा आपण फ्रीज करू शकतो, म्हणजे भाज्या वगैरे यामध्ये फ्रेश राहू शकतात. हा फ्रीजर आणि फ्रीज दोघांमध्ये कन्वर्ट होऊ शकतो. या ठिकाणी मी दूध, दही वगैरे असं ठेवते, बाकीचे मसाले वगैरे पण ठेवते. त्यानंतर खालचा जो भाग आहे ना, तर त्यामध्ये आपण आईस्क्रीम वगैरे आणि फ्रोझनच्या सगळ्या वस्तू म्हणजे मटार वगैरे ते असं ठेवू शकतो. दोन या ठिकाणी टब दिलेले आहेत, खूप मोठे आहे स्टोरेज. त्यानंतर हा आयसिंगचा ट्रे आहे. तर या ठिकाणी ना आईस वगैरे भरपूर आपल्याला मोठी प्लेट मिळते आणि आईस काढायला आपल्याला काही कष्ट घ्यावे लागत नाही. फक्त असं आपण हे केलं, टर्न केलं की खालच्या बाजूला ट्रेमध्ये आईस क्यूब पडतात आणि छान इझी होतं आपल्याला वापरायला, अगदी इझी आहे. सो हे दोन कप्प्यांचं झालं. तर त्यानंतर ना इकडची जी बाजू आहे ती एक डोर ओपन होतं, इकडे दोन डोर आहेत आणि इकडच्या बाजूला एक डोर आहे. तर ते ओपन केल्यानंतर इकडच्या बाजूला तुम्ही बघू शकताय, तर भरपूर असं स्टोरेज आहे. वरच्या बाजूला मी आता तूप आणि त्याचे डबे ठेवलेले आहेत. त्यानंतर खालच्या बाजूला आपण इथे ना ज्या भाज्यांचा वास वगैरे लागायला नको म्हणून त्या ठिकाणी ठेवू शकतो, कारण त्याला वरून कव्हर केलेलं आहे. नंतर खाली मोठे मोठे दोन टब दिलेले आहे, भरपूर भाज्या मावतात त्यामध्ये आणि आपल्याला साफ करायला तेवढंच पडतं बरं का. तुम्हाला जर का हाऊस असेल किंवा तुम्हाला आवड असेल क्लिनिंगची तर तुम्ही नक्की घेऊ शकता. त्यानंतर इकडच्या बाजूला ना पाणी बॉटल वगैरे, ज्यूसच्या बॉटल, त्यानंतर बरेचसे मसाले वगैरे काय काय मी भरपूर ठेवलेलं आहे. तर ते मला लागतं. पाणी वगैरे आमच्याकडे थंड कोणी जास्त पित नाही, त्यामुळे मी खूप जास्त बॉटल भरून ठेवत नाही. सो असा काही हा फ्रीज आहे. तुम्हाला त्याची जर किंमत वगैरे काढायची असेल तर तुम्ही प्लीज याच्यावर बघा गुगलवर, मी सोशल मीडियावर इथे सांगू शकत नाही. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा.